भरती तालुक्या जे तालुकाध्यक्ष आहेत शांताराम जाधव यांची दोन चाकी व चार गाडी ही जाळण्यामध्ये आली आणि ही गाड गाडी जाळली आणि ही पार्श्वभूमी पण आपल्याला माहिती की जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता महिन्याभरा खाली त्या व्हिडिओशी संबंधित जी काही पोलीस शिबिकाय केली कुठल्या व्यक्तीने त्या व्हिडिओ संबंधित हे आम्हाला आमच्या सर्वांचा आम्हाला ठामपणे मी सांगू शकतो मी पदाधिकारी की राजकीय गुंडागर्दी प्रदर्शन जे सुरू आहे ते कुठेतरी थांबली पाहिजे आणि आज त्यांच्या घरापर्यंत जर गुंड पोचला असतील आणि गाड्या जाळत असतील तर खूप चुकीची गोष्ट आहे आणि याच्या संदर्भात जे कोण गुन्हेगार असतील आरोपी असतील त्यांना तात्काळ पोलिसांनी अटक करावी ही आमच्या पूर्णपणे सर्वांच्या वतीने आम्ही मागणी साहेबांकोशी करतो आहे बाकीची माहिती आपल्याला दादा नागरिकांना या ठिकाणी आम्ही सर्वजण आमचे सहकारी मित्र शांताराम जाधव त्यांच्या घरासमोर त्यांची चारचाकी आणि दुचाकी वाहन चाळपोडीची घटना घडली त्या संदर्भानं आदरणीय पोलीस निरीक्षक फुकडे साहेब मला निवेदन देण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय सुधीर भाऊ भाऊ यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित झालेलो आहोत पोलीस निरीक्षक फुकडे साहेबांशी चर्चा करत असताना आम्ही त्यांना सांगितलं की या बार्शे शहरात कायद्याचा धाक राहिला पाहिजे कायदा म्हणून पोलिसांनी याची योग्य अंमलबजावणी जर केली तर अशा कोणीगरेकडून त्यांना आळा बसू शकतो झालेली घटना अत्यंत दुर्दै दुर्दैवी आणि चुकीची आहे या घटनेची पार्श्वभूमी सगळ्यांना माहीत आहे त्याचा पार्श्वभूमीवर या पुढच्या काळात अशी कुठलीही घटना घडता कामा नये याची काळजी पोलिसांनी घेणं गरजेचं आहे त्यांनी या ठिकाणी बार्शी शहरात बंद असलेले कॅमेरे याचाही विषय पुले साहेबांनी सांगितला त्या पार्श्वभूमीवर आम्ही विश्वासभू आम्ही आमदार साहेबांशी चर्चा करून संदर्भानंही पोलीस स्टेशनला सी सी टी कॅमेरे शहरात करण्यासाठी काही शासकीय निघून मदत करता येतील का याची ये उपाययोजना करूयात मात्र हे प्रकार थांबले पाहिजे यासाठी पोलिसांनी कठोर पावलं उचलण्याची गरज आहे तुम्ही त्यांच्याबद्दल सांगते ते आज उपस्थित दिसत नाही त्यांच्या घरी लग्न करायचं होत आहे गुमच्या रोहित पवारांनी ट्विट करत असा आरोप केला आहे की प्रशासनावर मध्यंतरी बार्शी शहराचा व्हिडिओ व्हायरल झाला तो आणि जाळपोळ प्रकरण वरच्यावर बार्शी शहरात वाढत आहे तर मग कुठेतरी प्रशासन का गप्प आहे का पुन्हा एकदा संतोष देशमुख सारखं प्रकरण होईची प्रशासन वाढ बघतंय का असा गंभीर आरोप रोहित पवारांनी ट्विट करत केला जरी प्रकरण नोंद आहे त्याचा तपास चालू आहे तपास ज्यावेळेस पूर्ण होईल किंवा त्यावेळेस त्या निष्पन होईल ते कळवलं जाईल सध्याचे चोरंट